फुटाणे, शेंगदाणे, प्राईम, पोंगा पंडित, पिंगर, तेळेमेळे, बरोबर, लाया, ह्या सगळ्या गोष्टी विदाऊट ऑइल तयार होतील. कुठलंही तेल न टाकता सगळं तयार होईल. ही मशीन लाईट आणि गॅस सिलेंडरवरती, LPG gas सिलेंडरवरती चालतं. स्टेशनवरती, रेल्वे स्टेशन, बस स्टँडवरती जर की पाहाल ना, 5-5, 10-10 रुपयाला पॅकेट्स मिळत आहेत. दसरा असो, दिवाळी असो, लाया फुटाणे विकल्या जातात. बाजार असो, बाजारहाट जे राहतात ना आपला आठवडी बाजार वगैरे, लांब मुठाणे मुरमुरे प्रत्येका जागी मिळतात. म्हणजे हा व्यवसाय कधीही न संपणारा व्यवसाय आहे. तर आपण घरगुती, गावातून, घरातून, कुठूनही हा व्यवसाय चालू करू शकतो आणि मोठ्या प्रमाणात पैसे कमवू शकतो चांगले. ही जी मशीन आहे, ही तासाला 50 किलो प्रोडक्शन देणारी मशीन आहे. गव्हर्नमेंटकडनं या व्यवसायाला चांगली सबसिडी दिलेली आहे. 25% ते 45% पर्यंत सबसिडी आहे. ही एक छोटीशी मशीन जरी घेतली तर लाख रुपयामध्ये आमचा व्यवसाय चालू होईल सर. एका लाखामध्ये आमचा व्यवसाय चालू होईल. लाखा रुपयात तुम्ही मालक, इंडस्ट्रीचे मालक व्हाल, स्वतःचा ब्रँड तयार होईल तुमचा.
एका कंपनीचे आपण एका लाखात मालक होऊ शकतो.
मालक वाहू शकतो.
क्या बात आहे.
जर तुम्हाला व्यवसायामध्ये उतरायचं असेल, व्यवस्थितरित्या व्यवसाय करायचा असेल आणि घरच्या घरी कमी लागतमध्ये, कमी पैशामध्ये करायचा असेल, तर एकदा संजीवनी ॲग्रो मशिनरी, J30, Hingna MIDC, नागपूरला व्हिजिट करा.